सकाळचा नाश्ता खरडू खरडू खायला लागलाय. का नाश्ता करते तर रहिवासी, पुण्यातले रहिवासी आहे. चलो आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो. शिकवा शिकवा दाखव. हे बघू शकता मॅगी, कांदा. फायनली उज्जैनला मेन कमा नॉडी, पिल्लू, पिकाचू, ह्यो आपलाचा पोरगा. हा.
आमचं काय, आमचं भाजी भाकरांना पोट भरते, पण भाऊला
Welcome to public my channel. आम्ही चाललोय, म्हणजे आम्ही पोरं पोरं चाललोय राजस्थानला, खाटूश्यामला.
Welcome to my channel public. असं असतं ते. आणि मुंग्या किती यायला लागलात बघताय.
बरं, आता मुंग्या गेल्या. तर माझी बायको माझी बॅग वगैरे तयार केली. आम्ही चाललोय आता कुठं? राजस्थानला, जैसलमेर आणि खाटूश्यामला. तर बायकोला मी सोडून चाललोय.
बायकोला सोडून का चाललंय ह्याच्या मागचं कारण असं नाही की तो पोरांसोबत चाललाय. आम्ही पहिलाच फिरून आलाय आणि माझी तिथं जिरली, मी परत कधी जाणार नाही बाहेर.
तर लहान बाळ आहे पब्लिक, तुम्हाला माहिती आहे, आत्ताच मला मुलगा झालाय. तर आत्ता आम्ही कालच आलोय कर्नाटकवरनं, कर्नाटक भरपूर फिरून आलोय. आता मी पिल्लूला सोडून माझ्या मित्रांसोबत चाललोय. माझं जीव म्हणजे माझं मन नाही जायचं, पण मित्रांसोबत पण गेलं पाहिजे फिरायला. आम्ही चौदा ते पंधरा जण आहेत, चाललोय. प्लॅनिंग भरपूर दिवसापासून झाली आहे. आम्ही जाऊ
हो,
मग पप्पी आणि
नीट जा, पोचल्यावर फोन कर. दोन दिवस लागतील जायला आहे ना.
येस. तर पब्लिक आता सगळ्या मित्रांकडे जातो, भरपूर सारे मित्र आहेत आमचे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तोपर्यंत. तर आम्ही निघलोय डायरेक्ट जैसलमेरसाठी. दोन गाड्या पब्लिक भरून आहे. ब्लॉग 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 पब्लिक भरू भरू चालली आहे, भरू भरू. तर हा कुठे दोन फोर व्हीलर मस्त. रात्र बारा वाजलेत बरोबर. First day first dinner.
Dinner आमचं काय, आमचं भाजी भाकरांना पोट भरते, पण भाऊला लागतं जेवण आपलं.
हा हा तर ही रॉंग साईड आहे, पलीकड साईडने गाड्या आहेत नाही का. ट्रॅफिक जाम झालं पूर्ण, हे बघू शकता. हे रोड आहे लय लय लांबपर्यंत पॅक झालाय. हा ट्रक पलटी झालाय, ट्रक पलटी झालाय.
ट्रक पलटी झाला.
हा हे समोर नाही येणारे गाड्या आहेत पुढं. तर फायनली पुढं आलो, आमची दुसरी गाडी भेटली इकडं. हे काय विकारा.
माग आहे आणि आमचा भाऊ.
तर आमचे लेबर लोक आले. जैसलमेर जैसलमेर बहुत बडा ऍक्सिडेंट. पब्लिक, आम्ही काल रात्री निघलोय, अजूनपर्यंत आम्ही कुठं पोहोचलोच नाही.
तर पब्लिक फायनली बावीस तासानंतर आम्ही उज्जैनला पोहोचलोय.
आत्ताशी महाराष्ट्र बाउंड्री पार केली आहे.
हे उज्जैनचं मेन नाही का गेट आहे, म्हणजे कमान आहे, मेन कमान.
आता आम्ही जैसलमेरला जाणार होतो. जाता जाताच आम्ही उज्जैनला जाऊन राहून दर्शन घेऊन उद्याचा दिवस आम्ही तिथंच काढणार आहे. तर आता उद्या डायरेक्ट उज्जैन मध्ये भेटूया.
फक्त बघत राहा.
यो आमचा सगळ्यात मोठा रील स्टार आला आज, शुभम. हा, आणि तो मल्ल्या बोले पाक पाक शिकोरे, त्याला दाखव जरा. हा यो मल्ल्या बोले पाक पाक. तर आम्ही पोचलोय फायनली उज्जैनला. मेन कमान तुम्ही बघतच असाल. आम्ही पोचलोय फायनली. सगळे पब्लिक खाऊ खाऊ पादून पादून झोपले.
तर आम्ही उज्जैनला पोहोचलो, रूम वगैरे घेतलं. रूम घेतल्यानंतर आम्ही स्वतःच जेवण बनवलं, कारण आम्ही भरपूर जण हॉटेलला खूप पैसे खर्च होते.
तर पब्लिक, हे उज्जैनचं मंदिर आहे आणि हे कॅन्टीन ट्रिप बोलतात.
जेवण वगैरे बनवलं आणि खाल्लो, मग
जरा दाखव जवळ दाखव.
इथं
हे
झोपून गेलो. डायरेक्ट
मॅगी,
बघू शकता मॅगी,
सकाळी उठलो.
मॅगी, कांदा, सगळे तांदूळ,
कांदा, सगळं सगळं व्यवस्थित पद्धत.
ती सकाळी लवकर उठलो मी, शुभम नाश्ता वगैरे
हॉटेल
हॉटेल.
बनवला, सगळ्यांना खायला बोलवलं.
शिकोराश्री यावंच लागतंय.
आता जे उरलंय ते खरडून खायला लागले.
हा
अर्धे पोरं झोपले, ते त्यांना काय भेटणार नाही.
हा बोल दोन शब्द. हा.
बरं बरं, काही विषय नाही.
सकाळचा नाश्ता खरडू खरडू खायला लागलाय.
मागाशी नाश्ता बनवला, सगळ्यांनी आंघोळ करायच्या आधीच खरडू खरडू खाल्ला. आता परत बनवला आणि परत खायला लागले. ते नुसतं खाव संघटना. यो बोल बच्चन मयूर.
नवीन शर्ट, नवीन शर्ट मस्त आवरलं आता नाही का? थांबा दाखवतो. मस्त कपडे बिपडे घातलेत, आवरलंय. आता आम्ही निघलोय डायरेक्ट उज्जैनचं दर्शन घ्यायला. पब्लिक सगळी मंडळी नाही का नाश्ता करते. नाश्ता बनवणारा, फुकटचं क्रेडिट घेणारा.
फुकटचं नाही, मी बनवलंय.
तर पब्लिक, आम्ही टोटल चौदा जण आहेत. बाहेर नाश्ता जरी केला तरी दोन तीन हजारला घोडा लागणार आहे. त्यामुळे आम्ही गप गॅस आणला घरनं आणि बनवून खातोय. आणि आम्ही भरपूर जागा फिरणार आहे. असंच तुम्ही बघत राहा. आहे बडबड बंद कर, बडबड बंद करा. बाहेरचं खात नाही आम्ही, प्रोफेशनल आहे. घरचं जेवण लागतं आम्हाला. आता उज्जैनमध्ये जाऊन म्हणजे मंदिरात जाऊन तुम्हाला दाखवतो.
तर आम्ही उज्जैनला मेन मंदिरापाशी पोहोचलो.
भेटूया आपण नंतर.
पहिलं मंदिर लागतं भारत माता मंदिर.
तर रहिवासी, पुण्यातले रहिवासी येते.
मंदिर एकदम छान आहे, त्या बाजूलाच तुम्ही बघू शकता.
चलो आगे बढो, आगे बढो, आगे बढो, आगे बढो.
लय मोठं मंदिर आहे उज्जैन. उज्जैनला खरंच तुम्ही पण या एकदा लाईफमध्ये. आम्ही प्रसाद वगैरे घेतलो आणि निघलोय डायरेक्ट आता मंदिरात.
शिकोरे कुठे? शिकोरे हा, त्यांचा मालक आला बघा, शेठ. शेठ
कसली गँग दिसायला लागली. बकरे बकरे, गर्दा जर्दा. नॉडी पिल्लू पिकाचू, एक आपलाचा पोरगा. पकड हे हातातला पकड. तर पब्लिक मस्त फिरून झालंय आमचं. आता आम्ही चाललोय उज्जैन मधनं, आता दुसरीकडे जायचंय. कारण उज्जैनचे व्लॉग मी सारखं टाकत असतो. तुम्ही तर मंदिर बघितलंच आहे नाही का, एवढं काय तुम्हाला दाखवायची गरज नाहीये, तुम्ही पहिलेच बघितलंय तरी शॉर्टकट मध्ये मी टाकून देतो. तर हे उज्जैनचे गेट आहेत, हे हे सगळे स्ट्रक्चर आहेत ना, हे शिकोऱ्यांनी बनवलेले आहेत. मिस्त्री आमचा.
मेस्तरी
शॉर्टकट मध्ये दाखवलाय ब्लॉग, तुम्ही बघू शकता.
तर इथं एंड होणार आहे शॉर्टकट मध्ये. वाटल्यात विके मन चपला वाटल्या आता.
चपला वाटलं सगळ्यांना आताच. कोणाचे आहेत तिकडं? पैसा ना पाणी
सोडणार पोरं.
चोर भामटे. तर पब्लिक आम्ही आताच उज्जैनचं दर्शन करून आलो, एकदम छान दर्शन झालंय. जेवण वगैरे केलं. जेवण इकडं हॉटेल चांगले नाही म्हणून काही घेतलं नाही मी, चांगले आहेत. चला कसं गर्दीच्या जागेला असंच असतं. आता ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. चॅनलला सबस्क्राईब करा. आता उज्जैनवरनं आम्ही चाललोय खाटूश्यामला. उज्जैन टू खाटूश्याम वेगळा ब्लॉग पोस्ट करणार आहे. आता पुणे टू उज्जैन हा पोस्ट केलाय, सपोर्ट करा. अजून भरपूर जागेला जाणार आहे.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा, घंटा दाबा, घंटी दाबा. जय भारत.